श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, संध्याकाळी चुकूनही हे 6 काम करू नका, नाहीतर तुम्ही रातोरात गरीब व्हाल. हिंदू धर्मात सुख, शांती आणि समृद्ध जीवनासाठी काही विशेष नियम बनवण्यात आले आहेत. या नियमांचे पालन केल्याने त्यांचा परिणाम केवळ जीवनावरच नाही तर शरीर, मन आणि संपत्तीवरही होतो. घरातील वडीलधारी मंडळी वेळोवेळी काही गोष्टींबद्दल सल्ला देखील देतील. त्यापैकी एक म्हणजे संध्याकाळी काही गोष्टी टाळाव्यात. जर संध्याकाळी या गोष्टींची काळजी घेतली तर महालक्ष्मी रागवू शकते आणि धन आणि वय कमी होऊ शकते. यासोबतच घरात गरिबी वास करते आणि आयुष्यात काही ना काही समस्या राहतात. संध्याकाळी किंवा रात्री केलेल्या काही चुका तुमच्या आर्थिक स्थितीवर परिणाम करू शकतात. संध्याकाळी कोणते काम करणे अशुभ मानले जाते ते जाणून घेऊया. मित्रांनो, यावेळी संध्याकाळी देवी लक्ष्मी घरात येते. दिवसाच्या वेळी घराचा मुख्य दरवाजा नेहमीच उघडा असावा याची खात्री करावी. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी संध्याकाळी प्रत्येक घरात येते, म्हणून संध्याकाळ सुरू होण्यापूर्वी घराचा दरवाजा उघडा ठेवावा. जर संध्याकाळी घराचा दरवाजा उघडा नाही तर देवी लक्ष्मी परत जाऊ शकते, म्हणून संध्याकाळी दरवाजा नेहमी उघडा ठेवावा. मित्रांनो, संध्याकाळी कधीही कोणालाही दूध, दही, हळद, लसूण, कांदा आणि सुई देऊ नये. गरज पडल्यास बाजारातून खरेदी करा किंवा सकाळपर्यंत वाट पहा, परंतु संध्याकाळी या गोष्टी कोणाकडूनही घेऊ नयेत आणि देऊ नयेत. बरेच लोक दान करताना या गोष्टी देतात, जे चुकीचे आहे. संध्याकाळी या गोष्टी बाहेर काढणे अशुभ मानले जाते. असे केल्याने कुटुंबातील सदस्यांमधील प्रेम संपते आणि जीवनात अशुभता येते. मित्रांनो, घरात असे कोणते काम करू नये ज्यामुळे देवी लक्ष्मी रागावते आणि निघून जाते ते जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमचा राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. नंबर 1, पैसे उधार देऊ नका. वास्तुशास्त्रानुसार संध्याकाळी पैशांची देवाणघेवाण करणे शुभ मानले जात नाही. विशेषतः यावेळी कोणालाही अगदी लहान रक्कमही उधार देऊ नये किंवा कोणाकडून उधार घेऊ नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर घेतलेले कर्ज कधीही परत मिळत नाही. नंबर 2, झाडू नका. संध्याकाळी घराचीही स्वच्छता करू नये. सूर्यास्ताच्या वेळी झाडू मारल्याने घराचे आशीर्वाद आणि सुख समृद्धी नष्ट होते. म्हणून घरातील वडीलधाऱ्यांनीही संध्याकाळी घराची स्वच्छता करू नये. ते घर झाडू आणि साफसफाई करण्यास नकार देतात.
संध्याकाळी असे केल्याने जीवनात आर्थिक संकट येऊ शकते आणि माता लक्ष्मी रागवू शकतात, ज्यामुळे पैशांचे नुकसान होऊ शकते. क्रमांक 3, संध्याकाळी झोपणे. मित्रांनो, सूर्यास्ताच्या वेळी झोपणे अशुभ मानले जाते. असे मानले जाते की संध्याकाळी त्रिदेवी म्हणजेच महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकालीची ऊर्जा घराच्या मध्यभागी येते आणि कुटुंबातील सदस्यांना आशीर्वाद देते. म्हणून देवाचे आशीर्वाद राहावेत म्हणून सकाळी आणि संध्याकाळी पूजा केली जाते. यावेळी झोपलेल्या व्यक्ती या तीन मातांच्या आशीर्वादापासून वंचित राहते. क्रमांक 4, मित्रांनो, संध्याकाळी तुळशी पूजेमध्ये सूर्यास्ताच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणे अशुभ मानले जाते. अशी धार्मिक श्रद्धा आहे की तुळशीजी राधा राणीचे रूप असल्याचे म्हटले जाते आणि संध्याकाळी त्या लीला करण्यासाठी जातात, म्हणून संध्याकाळी तुळशीजींना स्पर्श करणे हा गुन्हा मानला जातो. यावेळी तुम्ही फक्त दिवा लावून तुळशीजींची आरती करू शकता. क्रमांक 5, कचरा बाहेर फेकू नका. मित्रांनो, वास्तुतज्ञांच्या मते संध्याकाळी चुकूनही घरात पडलेला कचरा आणि कचरा फेकू नका. जेव्हा तुम्ही असे करता तेव्हा तुमच्या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून सकारात्मकता आणि समृद्धी निघून जाते. जे लोक अशा चुका करतात त्यांच्या आयुष्यात पैशांशी संबंधित समस्या वाढतात. याशिवाय कुटुंबात कलह होण्याची शक्यता खूप वाढते. क्रमांक 6, संपत्ती नष्ट होते. मित्रांनो, संध्याकाळी अन्न खाणे देखील टाळावे. महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये असे म्हटले आहे की संध्याकाळी अन्न खाल्ल्याने वय कमी होते आणि आरोग्यावरही परिणाम होतो, कारण यावेळी अन्न खाल्ल्याने मन आणि मेंदूवर तसेच पचनसंस्थेवर थेट परिणाम होतो. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की संध्याकाळी जेवल्याने धनाचा नाश होतो आणि शरीरात अनेक रोग निर्माण होतात. याशिवाय संध्याकाळी मुलांना रडवू नये, असे करणे अशुभ मानले जाते. संध्याकाळची वेळ पूजा आणि ध्यानासाठी असते. मुलांच्या अशा रडण्याने दारिद्र्य येते. असे केल्याने ग्रहस्थितीवर देखील परिणाम होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये तणाव निर्माण होतो आणि आर्थिक नुकसान सहन करावे लागते. क्रमांक 7, इतरांबद्दल वाईट बोलू नका आणि गप्पा मारू नका. मित्रांनो, इतरांबद्दल वाईट बोलणे किंवा गप्पा मारणे हे देखील पाप आहे. हे काम नेहमीच टाळावे. विशेषतः संध्याकाळी कोणाबद्दल वाईट बोलणे किंवा गप्पा मारणे टाळावे. काही लोकांना इतरांबद्दल वाईट बोलणे आवडते, परंतु असे केल्याने आपल्याला काही फायदा होत नाही. उलट समाजात आपला आदर कमी होतो.
क्रमांक 8, रागावू नका मित्रांनो. ज्यांना खूप राग येतो ते केवळ स्वतःच्या आरोग्यालाच हानी पोचवत नाहीत, तर इतरांनाही त्रास देतात. कधीकधी रागाच्या भरात अशा गोष्टी बोलल्या जातात ज्यामुळे समस्या आणखी वाढतात. रागावर कोणत्याही प्रकारचे नियंत्रण ठेवले पाहिजे. जर आपल्याला राग आला तर घरात अशांतता वाढेल. संध्याकाळी लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि जर आपल्या घरात अशांतता असेल तर आपण लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊ शकणार नाही. क्रमांक 9, सूर्यास्ताच्या वेळी अभ्यास करणे. मित्रांनो, आधुनिक काळात हे आश्चर्यकारक वाटते, परंतु शास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी अभ्यास केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. असे म्हटले जाते की सूर्यास्ताच्या वेळी घरी बसून अभ्यास करण्याऐवजी खेळावे किंवा काही शारीरिक हालचाल करावी. मित्रांनो, याशिवाय काही लोक कुठेही थुंकतात. तुमच्या या सवयींमुळे जागा घाण तर होतेच, पण यामुळे तुमचेही नुकसान होते. असे मानले जाते की जे लोक आपला परिसर स्वच्छ ठेवत नाहीत त्यांच्यावर देवी लक्ष्मी रागावतात. संध्याकाळी टाळावयाच्या गोष्टी, अधिक माहिती व कारण मीमांसा. नंबर 1, पैशांची देवाणघेवाण टाळा. परंपरा, संध्याकाळी पैसे देणे म्हणजे आपल्या घरातील धनलक्ष्मी दुसऱ्याला देणे. आधुनिक अर्थ, दिवसाचा शेवटचा भाग हा आर्थिक संकलनाचा असतो, वितरणाचा नव्हे. वास्तविक प्रभाव, यामुळे आर्थिक नियोजन बिघडू शकते, कर्जाची सवय लागते. नंबर 2, संध्याकाळी झाडू मारणे टाळा. धार्मिक विश्वास, लक्ष्मी देवी घरात असताना झाडू मारणे म्हणजे त्यांना घराबाहेर हाकलणे. मानसिक दृष्टिकोन, दिवसाची अखेर शांतीसाठी असावी, गडबड टाळावी. प्रयोजन, झाडूचा आवाज आणि हालचाल शांतीच्या वेळेस मानसिक अस्थिरता निर्माण करू शकते. नंबर 3, संध्याकाळी झोपणे टाळा. धार्मिक कारण, त्रिदेवींच्या कृपेचा कालखंड. शारीरिक दृष्टिकोन, संध्याकाळची झोप रात्रीच्या वेळेवर परिणाम करते आणि आळस वाढवते. सामाजिक अर्थ, या वेळेस मनोबल आणि आत्मपरीक्षण वाढवण्यासाठी जागृत असणे उपयुक्त ठरते. नंबर 4, तुळशीला पाणी घालू नये. धार्मिक श्रद्धा, तुळशी राधाराणीचं रूप मानली जाते आणि संध्याकाळी विश्रांतीत जातात. कृती, संध्याकाळी तुळशीच्या जवळ फक्त दिवा लावा आणि प्रार्थना करा. नंबर 5, कचरा बाहेर फेकणे टाळा. वास्तुशास्त्र, संध्याकाळी कचरा बाहेर काढणे म्हणजे घरातील सौख्य बाहेर फेकणे. मनोवैज्ञानिक अर्थ, दिवसाची संध्या म्हणजे आभार मानण्याची वेळ, त्यात अशुद्धता नको. प्रभाव, रात्रीचे कीटक आणि दुर्गंधी वाढू शकते. नंबर 6, संध्याकाळी अति खाणे टाळा. शारीरिक दृष्टिकोन, संध्याकाळी शरीराची पचनशक्ती कमी होते. धार्मिक दृष्टिकोन, संध्याकाळी संयम आवश्यक, उपासना आणि ध्यानासाठी वेळ राखणे. सल्ला, हलका सुपाच्य आहार योग्य.
नंबर 7, वाईट बोलणे, गॉसिप करणे टाळा. धर्मशास्त्रानुसार शब्द शक्तिशाली असतात. नकारात्मक बोलणं आपल्या आयुष्यात नकारात्मक परिणाम घडवते. सामाजिक परिणाम, समाजात सन्मान कमी होतो, संबंध बिघडतात. मानसिक प्रभाव, नकारात्मक विचार वाढतात. नंबर 8, रागावणे, कलह टाळा. धार्मिक विचार, लक्ष्मी देवी फक्त शांत सौम्य घरातच वास करतात. परिणाम, घरात तणाव, आरोग्य बिघाड आणि मानसिक क्लेश वाढवतात. कृती, संध्याकाळी ध्यान, शांत संगीत, प्रार्थना याचा अभ्यास करणे उपयुक्त. नंबर 9, संध्याकाळी अभ्यास न करणे परंपरेनुसार. धार्मिक स्पष्टीकरण, हाच वेळ शारीरिक हालचाली व ध्यानाचा आहे. आजच्या काळात या विश्वासाचा अर्थ असा की अभ्यासानंतर शरीराला विश्रांतीची गरज असते. पर्याय, संध्याकाळी थोडी विश्रांती आणि मग रात्री शांत चित्ताने अभ्यास केला जाऊ शकतो. नंबर 10, थुंकणे, अस्वच्छता पसरवणे. धार्मिक श्रद्धा, स्वच्छता म्हणजे लक्ष्मीचे स्वागत. वास्तविक प्रभाव, आरोग्याचा धोका आणि परिसरात नकारात्मकता निर्माण. सल्ला, स्वच्छतेचा आदर म्हणजे सकारात्मक ऊर्जेचे आमंत्रण. संध्याकाळी टाळावयाच्या गोष्टी. विस्ताराने विवेचन. नंबर 1, संध्याकाळचा काळ, गोधूळ वेला का विशेष मानला जातो? गोधूळ वेला म्हणजे सूर्यास्ताची वेळ. ही वेळ दिवसभराच्या कार्यानंतर शांती, ध्यान, आराधना आणि आत्मपरीक्षण यासाठी राखून ठेवलेली असते. या काळात निसर्गामध्ये ऊर्जा बदलते. दिवसा प्रबळ असणारी सूर्यशक्ती मावळू लागते आणि चंद्राची शीतल ऊर्जा प्रकट होऊ लागते. मानसिक दृष्टिकोन, ही वेळ आपल्या मनाला शांत करण्यासाठी आणि चांगल्या विचारांमध्ये रुजू होण्यासाठी योग्य असते. नंबर 2, संध्याकाळी घरात दिवा का लावावा? धार्मिक दृष्टीने घरात दिवा लावणे म्हणजे तमसोमा ज्योतिर्गमय, अंधारातून प्रकाशाकडे जाणे. वास्तुशास्त्रानुसार प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा, तो लक्ष्मी देवीला प्रिय आहे. अंधारात नकारात्मकता वाढते, त्यामुळे संध्याकाळी घरात दिवा लावणे हे एक प्रकारचे सकारात्मक ऊर्जेला आमंत्रण देणे आहे. नंबर 3, तुळशी आणि संध्याकाळ विशेष संबंध. तुळशीला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. संध्याकाळी तुळशीला पाणी न देण्यामागे कारण, तुळशी संध्याकाळी विश्रांतीत जाते असे मानले जाते. तिची पूजा करावी, पण स्पर्श किंवा पाणी अर्पण करणे टाळावे. दिवा लावणे आणि तुळशीला प्रणाम करणे हे मात्र शुभ मानले जाते.
क्रमांक 4, संध्याकाळी ध्यान आणि मंत्रजप का करावा? ही वेळ अगदी थोड्या कामासाठी शांत बसण्याची, श्वासावर लक्ष केंद्रित करण्याची असते. ओम मंत्र किंवा महालक्ष्मी स्तोत्र, श्रीयुक्त, श्रीसुक्त यांसारख्या स्तोत्रांचा उच्चार केल्यास मनात स्थैर्य, अशा मानसिक स्थितीने राग, द्वेष, चिंता, लोभ यांसारख्या भावनांवर नियंत्रण ठेवता येते. नंबर 5, कचरा आणि गोंधळ. देवी लक्ष्मी घराबाहेर का जातात? कचरा, अनाकोपळे ठेवलेले सामान, अस्वच्छता हे सर्व वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जेचे केंद्र ठरतात. संध्याकाळी विशेषतः ही गडबड लक्ष्मीच्या वास्तव्याला अडथळा ठरते असे मानले जाते. त्यामुळे घरात स्वच्छता आणि नीटनेटकेपणा राखणे हा धर्म, विज्ञान आणि शिस्त या तिघांचाही संगम आहे. नंबर 6, मुलांना संध्याकाळी रडू देणे का टाळावे? संध्याकाळी होणाऱ्या मुलांच्या रडण्याचा अर्थ घरात अशांती, ग्रहदोष किंवा मानसिक असंतुलन. धार्मिक दृष्टिकोन, लक्ष्मी अशा अशांत वातावरणात थांबत नाही. वास्तविक दृष्टिकोन, मुलांच्या मानसिक स्थितीवर संध्याकाळी विशेष प्रभाव पडतो. त्यांना यावेळी शांत, प्रेमळ वातावरण हवे असते. नंबर 7, संध्याकाळी धनाचा नाश का घडतो असं म्हटलं जातं? संध्याकाळी उधारी देणे, घर झाडणे, अन्न खाणे, भांडणे, कचरा टाकणे या सगळ्या क्रिया नकारात्मक ऊर्जेचा प्रवेशद्वार उघडतात. त्यामुळे लक्ष्मी घरात येण्याऐवजी द्वारातून परत फिरते असे मानले जाते. नंबर 8, शुभ कार्य किंवा दान संध्याकाळी का टाळावे? धार्मिक दृष्टिकोनातून दान म्हणजे आपल्या कष्टाची, ऊर्जेची देणगी. संध्याकाळी ऊर्जेचा प्रभाव क्षीण होतो, त्यामुळे दानाचा प्रभाव कमी होतो. या उलट सकाळचा काळ, ब्रह्ममुहूर्त अधिक पवित्र मानला जातो. काही गोष्टी दूध, सुई, कांदा, लसूण संध्याकाळी देणे धन व नात्यांमध्ये दारिद्र्य आणते असा विश्वास आहे. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.